तर बघा काय माहिती आहे, पवित्र पोर्टल भरती प्रक्रियेतील उणिवा दूर करा, शिक्षक संघटनेची मागणी, निवासी उपजिल्हाधिकारी शिक्षणाधिकाऱ्यांना निवेदन. तर बघा काय माहिती आहे, पवित्र पोर्टलमध्ये योग्यता व बुद्धिमत्ता चाचणी टेट थ्री भरती प्रक्रिया जलद जलद पार पाडताना विविध मागण्यांचा विचार व्हावा अशी मागणी निवासी जिल्हा उपजिल्हाधिकारी, माध्यमिक शिक्षणाधिकारी व प्राथमिक शिक्षणाधिकारी यांना शिक्षक संघटनेच्या वतीने निवेदनाद्वारे मागणी केली आहे. स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी अनुदानित संस्थांमध्ये शिक्षकांची भरती राबवण्यासाठी तत्कालीन शिक्षणमंत्री विनोद तावडे साहेब यांनी पवित्र पोर्टल निर्मिती केली. त्यांचा आतापर्यंत पंचवीस हजारापेक्षा अधिक गरीब गुणवंत विद्या अभियोग्यताधारकांचा फायदा झाला असून काही जणांनी पवित्र पोर्टल बंद करण्याचा जोरदार प्रयत्न सुरू केला आहे. सर्व प्र प्रयत्न पंधरा जून रोजी पावसाळी अधिवेशनात कर्तव्यदक्ष अभ्यासू शिक्षणमंत्री दादासाहेब भुसे, राज्य शिक्षणमंत्री पंकज भोयर यांनी हाणून पाडले आहेत. शिक्षक भरती सेकंड फेज मुलाखत सुरू असताना काही संघ संस्थाचालक मुलाखतीच्या नावाखाली पैशाची मागणी करताना निदर्शनास आलेले आहे. म्हणून पवित्र पोर्टल अधिक पारदर्शक करण्यासाठी संस्थेला दिलेले अधिकार आणि पवित्र पोर्टलमध्ये काही बदल सुधारित करणं अपेक्षित असून ते मुलांच्या हितासाठी असल्याने त्यावर सकारात्मक निर्णय व्हाल हेच अपेक्षा आहे. नवीन शैक्षणिक धोरणानुसार राज्यात शंभर टक्के पूर्ण भरती प्रक्रिया राबवली गेली पाहिजे अशी मागणी होत आहे. पवित्र पोर्टलमधून शिक्षक भरती प्रक्रिया करत असताना अपात्र, गैरहजर, माजी सैनिक, समांतर आरक्षण पदे मोठ्या प्रमाणात रिक्त असल्यामुळे या सर्व जागा त्वरित रूपांतरित करून विलंब न करता प्रतीक्षा यादी जाहीर करावी. संच मान्यता धोरण सव्वीस रद्द करण्यात यावं. शून्य ते वीस पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये कंत्राटी शिक्षक किंवा सेवानिवृत्त शिक्षक ऐवजी पवित्र पोर्टलमधून डी एड बी एड पात्र उमेदवारांकडून कायम शिक्षक देण्यात यावा. भरती प्रक्रिया राबवत असताना जिल्हानिहाय किंवा विभागीय वीस ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या अध्यक्ष समिती अहवालानुसार उमेदवारांची गुणवत्ता डावली डावली जाऊ नये याकरता जिल्हा किंवा विभागीय भरती प्रक्रिया न करता भरती पूर्वीप्रमाणे केंद्रीय पद्धतीनेच राबवण्यात यावी. टेट दोन हजार बावीसच्या बावीसच्या भरती संस्थेमध्ये मुलाखत प्रक्रियेत अनेक गैरप्रकार झाले, जसे की बरेच उमेदवारांनी मुलाखत दिलेली असूनही त्यांना अनुपस्थित दाखवून ती जागा तशीच रिक्त ठेवण्यात आली. त्यामुळे मुलाखत दिलेल्या प्रत्येक उमेदवारांना उपस्थित असल्याचा पुरावा संस्थेकडून देणं बंधनकारक करण्यात यावं. तसेच मुलाखतीसाठी आलेल्यापैकी निवड कर निवड करावीच लागेल हे बंधनकारक करण्यात यावं. अन्य आस्थापना न्यायप्रविष्ट असता असतील तर ते पद व्यापगत करावे. जी जागा तशीच रिक्त ठेवू नये. सर्व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या विभागात भरती प्रक्रिया पूर्ण करा अशी मागणी करण्यात आली. तर बघा अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला संबंधित व्हिडिओ सुद्धा आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.